चांदूर बाजारमध्ये गणेश मूर्ती बाजारपेठ मोठ्या प्रमाणात भरली असून नागरिकांची पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत आहे. कोरोनाच्या कार्यकाळ संपुष्टात आल्यानंतर प्रथमच गणेश मूर्तीची ठिकठिकाणी दुकाने सजली असून एक नवीन उत्साह धार्मिक सणामध्ये दिसून येत आहे. ठिकठिकाणी गणेश मंडळाची मूर्ती बसवण्यासाठी मंडप तयार करणे तसेच लाइटिंग डेकोरेशन तयार करणे सुरू आहे. गणपती मंडळाचे कार्यकर्ते वर्गणी गोळा करण्याकरिता मार्केटमधील पावती बुक घेऊन वर्गणी गोळा करताना दिसत आहे. यावर्षीचा उत्साह पाहून गणपती मूर्तीची आवक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात दिसत आहे. परंतु सध्याच्या महागाईने मूर्त्यांच्या किमतींमध्ये पंधरा ते वीस टक्के वाढ झाल्याने मूर्ती विक्रेता अभिषेक बोकडे, प्रीतम तरारे यांनी सांगितले. चांदूर बाजारमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गणपती मूर्ती ॲडव्हान्स देऊन बुक करण्यात येत आहे. नेताजी चौक परिसरात ठिकठिकाणी गणपती मूर्तीचे मोठे स्टॉल लागलेले आहे. इतर कुठेही मूर्तीचे स्टॉल लावण्यात येऊ नये असे नगर परिषद यांनी सक्ती केल्यामुळे नेताजी चौक मध्ये विविध प्रकारच्या मूर्ती सजल्या दिसत आहे. त्यामुळे नागरिकांची गणपती घेण्यासाठी गर्दी मोठ्या प्रमाणात दिसत आहे. सुयोग गोरले, Vidarbha न्यूज, चांदूर बाजार.